प्राचीन कोकण. रत्नागिरी शहरापासून 25 किलोमीटर अंतरावर गणपतीपुळ्यामध्ये वसलेलं एक सुंदर 500 वर्षांपूर्वीचं गाव. वैभव सरदेसाई यांनी आपल्या कल्पकतेतून साकारलेलं हे गाव आज पर्यटकांचं आकर्षण केंद्र बनलं आहे.
ही गुहा काळाचे प्रतीक आहे. गुहेच्या अलीकडे आहे वर्तमान काळ, तर गुहेच्या पलीकडे आहे 500 वर्षापूर्वीचा भूतकाळ. इथून पुढे पाहणार आहात 500 वर्षापूर्वीची कोकणी माणसे कशी राहत, त्याची समाजरचना, ग्रामरचना, खाद्य संस्कृती, परंपरा इत्यादी कशा होत्या. कोकणामध्ये लाल रंगाचा जांभा नावाचा दगड मिळतो. त्या जांभ्या दगडापासून हा जो पक्का रोड बांधला आहे त्याला कोकणी भाषेमध्ये पाखाडी असे म्हणतात. ही पाखाडी सुमारे 400 वर्षापूर्वी बांधली गेली. पूर्वी ती गणपतीच्या देवळापर्यंत होती. काळाच्या ओघात ती नष्ट झाली. आज ती आपल्याला प्राचीन कोकणमध्ये शिल्लक राहिलेली पाहायला मिळते. पूर्वी सामान्यपणे अशा पाखाड्या ग्रामदेवतेकडे जाण्यासाठी बांधल्या जात असत. आपण सुद्धा या पाखाडीने प्राचीन कोकणमधील ग्रामदेवतेकडे जाणार आहोत. गावातील गावकरी येथे एकत्र येत असत. जगभर अशी प्रथा आहे की प्रत्येक जाती धर्माचे लोक हे आपापल्या देवाकडे जातात व देवाचं दर्शन घेतात. आपण कोकणी माणूस पण वर्षभर देवात जाऊन देवाचं दर्शन घेतो. पण जेव्हा आपल्याकडे शिमगा हा सण असतो तेव्हा हा देव या पालखीमध्ये बसवून प्रत्येकाच्या घरोघरी नेला जातो. म्हणजे कोकणी माणूस आणि देव यांचं नातं इतक्या जवळचं आहे की त्यांचं एकमेकांकडे जाणं येणं असतं. आमचा संपूर्ण गाव तुमच्या स्वागतासाठी उत्सुक आहे. प्रथेप्रमाणे आपण आधी खोतांच्या घरी जाऊ, मग गावात फेरफटका मारू. हे खोत आहे. राजाच्या गावातील थेट प्रतिनिधी म्हणजे खोत. धार्मिक आणि राजकीय बाबतीत पहिला मान खोतांचा असे. खोत लोक जमीनदार असत, सर्वसामान्यपणे सुखवस्तू असत. गवताचं घर व याच्या अपुऱ्या कपड्यावर जाऊ नका. हा आमच्या गावातील एक महत्वाचा उत्पादक घटक होता. कोकणी शेतकरी भात, नाचणी, हरिक वरिक यासारखे धान्य पिकवीत असे. हा कुंभार आहे. मातीशी संबंधित सर्व कामे हा कुंभार करीत असे. गावातील महिलांना लागणारे दागिने व विविध देवी देवतांना लागणारे दागिने हा सोनार बनवून देत असे.
हस्तकौशल्याच्या वस्तू, हस्तिदंती वस्तू, शंख शिंपले, तलम कापड या सर्व वस्तूची निर्यात हा वाणी करीत असे. त्या बदल्यात संपूर्ण जगातून भारतात सोने येत असे. भारताने जे सुवर्णयुग अनुभवले त्यांची प्रवेशद्वारे ही कोकणची बंदरे होती. हा सुतार सावंतवाडीतला सुतार आहे. सावंतवाडीतील लोकांचे लाकडावरील कोरीवकाम हे जगप्रसिद्ध आहे. यांच्या काही हस्तकौशल्याच्या वस्तू तुम्हाला आमच्या हस्तकला समन्वय केंद्रात पाहायला मिळतील. इथे दरवेशी दाखवला अस्वलाचा खेळ करताना आणि इथे गारुडी दाखवला सापाचा खेळ करताना. 500 वर्षापूर्वी कोकणाची राजकीय स्थिती अस्थिर होती. बरेचसे लोक हे सैन्यांमध्ये होते. त्यांना लागणारी लोखंडी ढाली आणि तलवारी बनवून देण्याचे काम हा लोहार करीत असे. हा तेली आहे आणि हा तेलाचा घाणा, याला खुंटा असे म्हणतात. यामध्ये सुके खोबरे घातले जाते. हे जे उभे लाकूड दिसते तिला कोकणी भाषेमध्ये लाट असे म्हणतात. या लाटेला हे आडवे लाकूड अशा तऱ्हेने बांधले जाते की जेणेकरून ही लाट उभी राहते. या ठिकाणी जोखडाला बैल बांधला जातो. या आडव्या लाकडावर दगड ठेवून तेली स्वतः यावर बसतो व हे सर्व वजन घेऊन बैल गोल फिरवला जातो. त्यामुळे आतील खोबरे रगडून त्याचं तेल निघते. आतील तेल भरून काढायचं असेल तर प्रथम जोखडाचा बैल सोडायचा, जोखड बाजूला केली जाते, आडवे लाकूड बाजूला करून लाट बाजूला केली जाते व आतील तेल भरून काढले जाते. पुन्हा नवीन तेल पाडायचं असेल तर पुन्हा सगळा क्रमवार जोडून नवीन तेल पाडले जाते. हा चर्मकार आहे. चामड्याच्या वस्तू बनवून देण्याचे काम हा चर्मकार करीत असे. हे खैराचं झाड आहे. ह्याच्या आतील लाल रंगाच्या खोडापासून कात तयार केला जातो, जो पानामध्ये खातात.